तर Marathwada Chaufer न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहेत हरंगुळ रेल्वे स्टेशन येथील म्हाडा वस्ती येथे. या नागरिकांना कसलीच सुविधा देत नाहीत. आपण आहेत शिवाजी उगले सरांसोबत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात, इथल्या अडीअडचणी जाणून घेऊयात.
नमस्कार mister Sagar sir. MHADA MIDC R1 Harangul Budruk या ठिकाणी 736 घरांचा हा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी मला 3 वर्ष होत आहे या ठिकाणी पोझिशन घेऊन. पंतप्रधान आवास योजना या माध्यमातून म्हाडा सोसायटीतून मला हे घर लागलेलं आहे. आल्यापासून बिल्डिंग नंबर 2मध्ये मी राहतो. पाण्याचा एवढा साठा इथं नालीमध्ये साचलेला असतो आणि एवढा मच्छर आणि वास या ठिकाणी त्रास होतो. हर पावसाळ्यामध्ये पाणी साठून राहतं, त्याला नाल्याचा स्लूप नसल्यामुळं हे त्रास सर्व रहिवाशाला इथं त्रास सहन करावा लागत आहे. दुसरी गोष्ट, हे जे इथं टँक आहे, संडासा टँक आहे, पाण्यामुळे ते पूर्ण पाणी वरी आलेलं आहे आणि वरी आल्यामुळे खाल्लं मटेरियल पूर्ण येऊन हे पूर्ण स्मेल ह्या ठिकाणी येत आहे. आणि परत कचऱ्याचं व्यवस्थापन होत नाही. कचऱ्याचे खड्डे टाकल्यामुळे कुठेही शेतकरी रहिवासी टाकत आहेत कचरा इथे या ठिकाणी, त्यामुळे हे त्रास इथल्या राहणाऱ्या रहिवाशाला होत आहे.
आपली काय मागणी आहे म्हाडाकडून?
माझं एवढंच प्रशासनाला विनंती आहे की या ठिकाणी त्यांनी या म्हाडा सोसायटीमध्ये येऊन याचा सर्वे करावा आणि योग्य ती या रहिवाशांना इथं न्याय द्यावा अशी त्यांना मी विनंती करतो.
आपण आतापर्यंत काय काय मागणी केली होती आणि आपली काय मागणी मान्य झालेली?
मी कलेक्टर ऑफिसलाही अर्ज केला होता. अर्ज करून सर्व सदस्याच्या सह्या घेऊन मी जमा केलं होतं. त्याची पोहोचपावतीही माझ्याकडे आहे. परत म्हाडालाही मी पाठवलेलं आहे. मी व्हिडिओ पाठवले आहेत, परत कर्मचाऱ्यांना तिथं व्हिडिओ पाठवले आहेत. त्यांना वेळोवेळी मी परत कॉल करून त्यांना सांगत आहे असे त्रास होत आहेत. त्यांनी आतापर्यंत दखल ह्याच्यामध्ये काही इंटरफेअर केला नाही किंवा ह्या समस्यावर काही तोडगा काढला नाही.
आता यापुढे आपली दिशा काय असेल?
माझं एवढंच विनंती आहे प्रशासनाला की योग्य याची कारवाई करावी या पाण्याची आणि योग्य विल्हेवाट करून त्याला आउटलेट काढून द्यावा आणि ह्या समस्याचं निवारण करावं.
ओके, धन्यवाद उगिले साहेब. आणखीन आपल्यासोबत आहेत राहुल चव्हाण सर, त्यांच्याशी आपण बोलूयात.
नमस्कार. बऱ्याच दिवसापासून इथल्या स्थानिक नागरिकांना आम्हास अशा अडचणी येतात, जसं की पावसाळा आला की पूर्ण पाणी गुडघाभर थांबतो, ही रोड जाम होतं आणि विशेष करून इथं 2 पोल आहेत, इथं 2 DPचे पोल आहेत, तर याच्यामध्ये अर्थिंग उतरण्याची शक्यता असते. इथे एक पोल आहे आणि ती त्या बाजूस एक पोल आहे. जसं की इथं पाणी थांबलं तर पाणी गुडघ्याच्या वरपर्यंत येतं आणि इथं ज्याच्यामध्ये जर समजा अर्थिंग उतरलं तर लहान लेकरं आहेत किंवा आम्ही आहोत, सगळेजण ये जा करणारे लोक आहेत, तर यांना करंट लागण्याची शक्यता असते व जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तसेच इथं समोर हे आउटलेट केलेलं आहे बाथरूमचं सगळं पाण्याचं वगैरे, तर ह्या पाण्याचं एवढं वास येतो की सकाळ संध्याकाळ पूर्ण वास येऊन सगळ्या लोकांना इथं त्रास होतो. तर ह्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी आणि पाण्याचा जो काही आम्हाला त्रास होतो त्या पाणीचं योग्य विल्हेवाट लावून आम्हाला सगळ्या गोष्टी उरकून द्याव्यात.
धन्यवाद सर. आपण पाहतात इथं नागरिक कसे अडचणीला सामोरे जात आहेत. तर यावर म्हाडाने त्वरित यावर काहीतरी निर्णय घेऊन नागरिकांची सोय करावी, हे राहुल चव्हाण आणि आपले उगिले सरांनी Marathwada Chaufer न्यूजशी चर्चा करून सांगितले आहे. तर या पुढील त्यांची दिशा, त्यांनी वेळोवेळी अर्ज करूनही काही झाले नाही, तर संबंधित अधिकाऱ्याशी फोनवर चर्चा करून या पुढील काय निर्णय होत.
बोलतो मी, व्हिडिओ टाका साईडला. चालू करा व्हिडिओ, व्हिडिओ चालू करा.
चालू आहे.
MIDC MHADA R1 या ठिकाणी जो पाणी साचलेला आहे, रोडवर पूर्ण ब्लॉक झालेला आहे. त्या ठिकाणी संडास टँक आहे. अतिशय संडास टँक भरून जो मटेरियल आहे, घाणीचं मटेरियल, तो बाहेर येऊन पूर्ण इथं राहणाऱ्या वस्ती लोकांना त्रास होतोय. त्यामुळे डेंग्यूचाही प्रमाण वाढलेलं आहे. इथं राहणाऱ्या लोकांना ह्याचा खूप प्रकारे त्रास होत आहे. या ठिकाणी गाड्या जो लावलेल्या आहेत त्या गाड्याही इकडं जाण्यासाठी, ही पहा, ही गाड्या जी लावल्या त्या गाड्याला देखील त्रास होत आहे या ठिकाणी जाण्यासाठी. याचाही कुठेतरी मार्ग लावला पाहिजे. परत हे जो टँक आहे त्या ठिकाणी पूर्ण पाणी आत बाहेर जाऊन साप पूर्ण सुसट या ठिकाणी होत आहे. म्हाडाच्या कर्मचाऱ्यांना मी मेल करून त्यांना मी अर्ज करून त्याची पोहोचपावती माझ्याकडे ठेवलेली आहे. परत तेच पोहोचपावती मी कलेक्टर ऑफिसलाही दिलेली आहे. तरीही याचा कोणीही पाठपुरावा करत नाही. या ठिकाणी या म्हाडाला कोणीही वाली नाही. तर पाण्याचा आउटलेट काढून देण्यासाठी शासनाने याची दखलंदाजी घ्यावी ही त्यांना मी नम्र विनंती करतो. धन्यवाद. हे म्हाडाच्या नाल्या, न्यू म्हाडा कॉलनी या ठिकाणी तुडुंब भरलेले आहेत. हे पूर्ण यातल्या नागरिकांना याचा त्रास होतोय आणि ह्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. अशा प्रकारे पूर्ण नाल्या 8 दिवस झालं पाणी फुल भरून आहे. यामुळे इथे राहणाऱ्या लोकांना एवढा त्रास होतोय. परत तिकडून वाहून येणाऱ्या कचरा, साप, हे जवळच संडासचा टँक आहे. संडासचा टँक आहे, यामुळे जो पाणी आत गेलेलं आहे ते बाहेर येत आहे मटेरियल. त्यामुळे इथे एवढा स्मेल येतोय जेणेकरून इथे राहणाऱ्या लोकांना खूप प्रकारे याचा त्रास होतोय. अशा प्रकारे पाणी साचलेलं आहे. 4 दिवस झालं हे पाणी असं तुडुंब आहे. इथल्या नागरिकांना ह्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे.